बातमी राजकारणाची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाने लोकसभा निवडणुकीमध्ये 10 जागा लढवल्या होत्या. शरद पवार यांच्या अचूक रणनीतीच्या बळावर त्यांनी 10पैकी 8 जागा जिंकून आणल्या. त्यांनी जिंकलेल्या आठही मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी अचूक रणनीती आखली होती. तुल्यबल उमेदवार सत्ताधारी पक्षाच्या विरोधात दिले होते. त्यांनी प्रत्येक उमेदवाराची योग्य ती चाचपणी करून उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळेच त्यांचे 10पैकी 8 उमेदवार निवडून आले होते. आता त्यांनी विधानसभेच्या तयारीलासुद्धा सुरुवात केल्याचे दिसून येते. त्यांनी काही ठिकाणी उमेदवार जाहीर केले आहेत, तर काही ठिकाणी ते चाचपणी करत आहेत. तरुण उमेदवारांना ते संधी देण्याची शक्यता जास्त आहे. असाच एक मतदारसंघ आहे अकोले. अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्याचप्रमाणे दिंडोरी. दिंडोरी येथे नरहरी झिरवळ यांच्या विरोधात त्यांचाच मुलगा गोकुळ झिरवळ शरद पवार गटातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. गोकुळ झिरवळ यांनी नुकतेच शरद पवार गटाच्या सभेला हजेरी लावली होती आणि ते त्यांच्याच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे जाहीर वक्तव्य गोकुळ झिरवळ यांनी केले होते. जर गोकुळ झिरवळ यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली तर दिंडोरीत बाप विरुद्ध बेटा अशी लढत रंगताना दिसणार आहे. नरहरी झिरवळ यांनी ही शक्यता फेटाळून लावली होती, परंतु गोकुळ झिरवळ या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यानंतर तासगाव मतदारसंघ, RR Patil यांचा हा मतदारसंघ. स्वर्गीय RR Patil या ठिकाणी निवडणूक लढले होते व जिंकलेही होते आणि नंतर उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्रीसुद्धा झाले होते. त्यांचा मुलगा या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवणार आहे. त्याची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख हे बीड जिल्ह्यातल्या आष्टी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवताना दिसू शकतात. त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तरुण चेहरा असलेले मेहबूब शेख आष्टी मतदारसंघातून निवडणूक लढवताना दिसू शकतील. शरद पवारांनी त्यांना जर उमेदवारी दिली तर ते या ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवताना दिसणार आहेत. बाळासाहेब आजबे या मतदारसंघाचे आमदार आहेत. बाळासाहेब आजबे हे सध्या अजित पवार गटात आहेत. ते 2019मध्ये भाजपचे सुरेश धस यांच्या विरोधात निवडणूक जिंकून आमदार झाले होते. या आष्टी मतदारसंघाबरोबरच दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो कर्जत जामखेडचा. कर्जत जामखेड हा मतदारसंघ बीड जिल्ह्याला लागूनच असून हा मतदारसंघ सध्या अहमदनगर जिल्ह्यात येतो आणि या ठिकाणीसुद्धा रोहित पवार यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे.